दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक 4 मे 2025 रोजी सायंकाळी रायगड जिल्ह्यातील पेण परिसरात एक हृदय पिटवून टाकणारी घटना घडली आहे. सुखसागर सोसायटी, चिंचपाडा, पेण येथील रहिवाशी असलेले पोलीस कर्मचारी रुपेश पांडुरंग भोनकर, वय वर्ष 50, यांचा मत्स्यगंधा एक्सप्रेसच्या धडकेत करुण अंत झालाय. ही रेल्वे मुंबईहून मंगलोरकडे निघाली असताना पेण हद्दीतील अंतोरे रेल्वे पुलाजवळ ही भीषण दुर्घटना घडली आहे. ही धडक इतकी जबरदस्त होती की भोनकर गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सायंकाळी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि प्राथमिक नोंद अपघाती म्हणून करण्यात आली. पुढील तपासात समोर आले की मृत व्यक्ती रायगड पोलीस दलात कार्यरत होती. सध्या पेण पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे एक मोठा प्रश्न निर्माण झालाय की हा अपघात होता की स्वतःला संपवण्याचा प्रयत्न. घटनास्थळावरील परिस्थिती आणि इतर बाबींमुळे संशय व्यक्त केला जात आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.